नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण अळूकंदाचे काप करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला असे अळूकंद घ्यायचे, हे बाजारात कुठेही तुम्हाला मिळतील. आता हे अळूकंद आपल्याला सोलून घ्यायचे. तर सोलून घेण्यासाठी आपल्याला इथे एक पिशवी किंवा एखादा पेपर घ्यायचा आहे आणि एक भांडं देखील घ्यायचं आहे. आता आपण हे सोलूया. याला वरती अशी माती देखील असते, पण नंतर धुतल्यानंतर ही सर्व माती जाणार आहे. तर याप्रमाणे बाकीचे कंद मी आता सोलून घेणार आहे. तर इथे माझे सगळे कंद सोलून झालेले आहेत. सोलल्यानंतर मी तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर एका सुती कापडाने पुसून घेतले. कारण कंदावरचे आपण जेव्हा साल काढतो ना तेव्हा हे कंद थोडेसे बुळबुळीत असे लागतात, पण पुसल्यानंतर बघा आता छान असे कोरडे झालेले आहेत. आता आपण याला कट करायला घेऊया. भांडं देखील तुम्ही कोरडं करून घ्या हे कंद जेव्हा ठेवाल तेव्हा. आणि दुसरं जे भांडं घेणार आहे तेही आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. तर एक कंद घ्यायचा आहे. तुम्हाला जसं गोल पाहिजे किंवा उभा पाहिजे त्याप्रमाणे कट करा. तर मी असं उभा लांबटच कट करणार आहे. नाही अगदी पातळ पण कट करू नका, थोडं मध्यमच कट करा. याप्रमाणे बाकीचे मी असेच राहिलेले कंद कट करून घेते. तर इथे अळू कंद माझे सगळे कट करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण मसाले घालूया. पाव चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे, पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा आपल्याला आलं लसूणची पेस्ट इथे घालायची आहे. आलं लसूणची पेस्ट मी बाजारी टाकलेली आहे, तुम्ही घरगुती टाकला तरी चालेल. आता आपल्याला शेवटला हे कोकमाचं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर कोकम मी आधीच इथे वीस मिनिटं अगोदर भिजत घातलेले, तर हाताने असे चुरगळून घ्यायचे, म्हणजे याचा रस छान असा पाण्यामध्ये उतरेल. तर कोकम मी बाजूला काढून ठेवले. आता हे पाणी घेऊया. आता शेवटला कोथिंबीर घालायची आहे. आता हातानेच एकजीव करून घ्या. आपण यामध्ये कोकमाचं पाणी घातलं कारण या आळूच्या कंदाला थोडी खाज असते, ती खाज आपल्याला खाताना जाणवू नये म्हणून आपण यामध्ये कोकमाचं पाणी घातलं, त्यामुळे घसा आपला खवखवत नाही. यासाठी कोकमाचं पाणी यामध्ये आवर्जून घाला. आता आपल्या इथे एकजीव छान झालेला आहे. तेव्हा पंधरा वीस मिनिटं तरी आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे घातलेले मसाले कोकमाचं पाणी छान असं मुरेल. तर वीस मिनिटं झालेली आहे. तर हे काप तुम्हाला कुरकुरीत जर हवे असतील तर यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर इथे मी तीन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर कॉर्नफ्लॉवर किंवा रवा घातला तरी चालेल.
आता आपण मिक्स करून घेऊया. बाजूला मी पाच मिनिटं अगोदर तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. गॅसची आच लहानच होती. तर आता तांदळाचं पीठ यामध्ये छान मिक्स झालं आहे. आता आपण तळायला घेऊया. तर एक एक करून असं टाकायचं आहे आणि स्वतःची काळजी घेत इथे तुम्हाला हळूवारपणे असं तेलात सोडायचं आहे. गॅसची आच इथे मी लहानच ठेवलेली आहे. आता आपण हे काप पलटवून घेऊया. आता इथे गॅसची आच तुम्ही मोठी करा, कारण तेलाचं तापमान थोडंसं कमी झालेलं आहे आणि मोठ्या आचेवरतीच आपल्याला आता हे तळून घ्यायचे. आता सतत एकसारखं असं वर खाली करत आपल्याला तळून घ्यायचे. आपण हे काप कोकणी पद्धतीने केलेले आहे, त्यामुळे सर्व साहित्य मी कोकणी पद्धतीने दाखवलेले आहे. आता गॅसची आच कमी करायचे, म्हणजे कंदाचे काप छान असे आतपर्यंत तळले जातील. राहिलेले काप देखील याप्रमाणेच मी तळून घेणार आहे. आता हे काढून घेऊया, झालेले आहे. तेल चांगलं निथळून काढायचं आहे. तर आपले सर्व कंदाचे काप तळून झालेले आहेत. हे काप अगदी केळाच्या कापाप्रमाणेच लागतात. एकदा नक्की घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.